जय शिवराय मित्रांनो. अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून केलेल्या घोषणेप्रमाणे ग्रामीण भागातील gharkul योजनांच्या लाभार्थ्यांना 50,000 रुपयाच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 4 April 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे ग्रामीण भागातील सर्वच योजनांच्या gharkul लाभार्थ्यांना दोन वेगवेगळ्या प्रकारामध्ये 50,000 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे आणि याच्या संदर्भातील माहिती या GRच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, pradhanmantri awas Yojana ग्रामीण टप्पा-2 हा राज्यामध्ये 2024-25 ते 28-29 या वर्षामध्ये राबवण्यात येत आहे. याच्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून विविध gharkul योजना देखील राबवल्या जात आहेत आणि या सर्व gharkul योजनांच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून 19,66,000 घरकुलांचं उद्दिष्ट घेण्यात आलेलं आहे आणि याच घरकुलाचं बांधकाम करत असताना मिळणारं अनुदान हे तोकडं असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अनुदानामध्ये वाढ करण्याच्या संदर्भातील मागणी केली जात होती. मित्रांनो, या पार्श्वभूमीवरती केंद्र पुरस्कृत pradhanmantri awas Yojana ग्रामीण टप्पा-2 व राज्यामधील विविध gharkul योजनाच्या अंतर्गत जे काही उद्दिष्टामधील मंजूर gharkul लाभार्थी आहेत, या gharkul लाभार्थ्याला देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून 50,000 रुपये एवढी अतिरिक्त वाढ करण्यात येणार आहे. याच्यामध्ये 35,000 रुपयाचं अनुदान हे घरकुलाच्या बांधकामासाठी दिलं जाणार असून उर्वरित 15,000 रुपयाचं अनुदान हे लाभार्थ्यांना प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंतर्गत घरावरती 1 किलोवॅटपर्यंतचा सौर ऊर्जा प्रकल्प लावण्यासाठी मिळणार आहे. अर्थात 35,000 रुपयाचं अनुदान हे डायरेक्टली बांधकामासाठी, तर जे लाभार्थी आपल्या घरकुलावरती सोलर लावतील अशा 1 किलोवॅटपर्यंत सोलर लावण्यासाठी 15,000 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, PM Surya Ghar योजनेच्या अंतर्गत पहिल्या जे काही 1 किलोवॅटचं आहे, या 1 किलोवॅटसाठी जवळजवळ 60%ची सबसिडी दिली जाते आणि याच्यासाठीचा अंदाजित खर्च हा 60 ते 65 हजार रुपयाचा असतो. मात्र याच्यापैकी आता हे 15,000 रुपयाचं अनुदान या लाभार्थ्यांना आपल्या घरावरती सोलर लावण्यासाठी दिलं जाणार आहे. याच्यामध्ये मंजूर उद्दिष्टाकरता आलेलं दायित्व पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे आणि अशा प्रकारे दोन टप्प्यामध्ये अर्थात दोन वेगवेगळ्या प्रकारामध्ये लाभार्थ्यांना आता हे 50,000 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, याच्यामधील 35,000 रुपयाचं अनुदान हे लाभार्थी gharkul बांधकामासाठी घेऊ शकतात. मात्र सोलर मोठ्या रकमेचं असल्यामुळे किंवा याच्यासाठी येणारा खर्च जास्त असल्यामुळे 15,000 रुपयाचं अनुदान मात्र लाभार्थ्यांना मिळणं अतिशय मुश्किल होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा असा GR निर्गमित करून राज्य शासनाच्या माध्यमातून आता घरकुलाच्या बांधकामाकरता हे 50,000 रुपयाचं अनुदान वाढ करण्यात आलेली आहे. हा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. धन्यवाद.